Hi friends, good evening. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहे आणि असेच आपले छान छान व्हिडिओज बघत असणार आहेत. तर चला, आज आहे दिवाळी, म्हणजेच की आज वसुबारस आहे, दिवाळीचा सगळ्यात पहिला दिवस. आणि हा माझा पिल्लू बघ, काय करतोय तू? काय पाहिजे तुला? त्याला पाहिजे गाडी, त्यासाठी त्याची चालली बडबड. एकच खुश खुश. तर त्याला गाडी हवी होती म्हणून तो माझ्या मागे लागला होता. तर आज आहे वसुबारस, दिवाळीचा सगळ्यात पहिला दिवस. तर तुम्हाला सर्वांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. तर तसं तर व्लॉग लेटच पोहोचणार आहे तुमच्यापर्यंत, पण तरी पण तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तर आज दिवाळीचा सगळ्यात पहिला दिवस आहे, दिवे वगैरे लावणार, त्यात थोडीशी रांगोळी पण काढली. बाळ झोपले होते दुपारी, तर म्हटलं तेवढ्या वेळात त्यांना रांगोळी वगैरे काढून घ्यावी, कारण नंतर काय होणार की ते उठले ना की मग काहीच होत नाही. आत्ता बघा दोघं जण उठले, ते इकडे शौर्य खेळतोय आणि शर्विल त्याला बिस्किट काढून दिले ते, तर त्याचं बिस्किट खायचं काम चाललंय. हे बघा शरू, इकडे बघ शरू, से हाय शरू, हाय कर कर काय. तर आता हे दोघं तर खेळतात आहे, तर म्हटलं आता पटपट ब्लॉग स्टार्ट करावा. तसंही ब्लॉग स्टार्ट करायला आत्ता जवळपास 6:30 होत आले ते आणि लेट ब्लॉग स्टार्ट करते. आणि ॲक्च्युली मी दिवाळी फराळ पण सुरुवात नाही केली, दिवाळी फराळ पण बनवायला. तर मग म्हटलं आज ते पण बनवेल, शेव बनवेल, सगळ्यात सोपा पदार्थ आहे, तर म्हटलं मग तोच आज बनवून टाकल. आणि मग बाकीचं जे काय आहे चकलीची भाजणी वगैरे, तर त्याचं पण सगळं सामान काढणार आहे, ते भाजून वगैरे घ्यायचं आहे, तर ते मी तुम्हाला पुढे तसं ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. आणि इकडे माझ्या मागे तुम्ही बघत असाल की हे काहीतरी वेगळं दिसतंय, तर मी ना वॉलपेपर मागवलेत, कारण शौर्याला ना आजकाल खूप जास्त सवय लागली होती की भिंतीचा कलर चाटून खायचे, तर मग त्यामुळे तो ना खूप जास्त त्रास देत होता. तर हा असा आहे ना काहीसा वॉलपेपर आहे, छान वाटतो असा गोल्डन आणि व्हाईटमध्ये, त्यामुळे ना इथं फ्रेम पण छान दिसते. आणि या ज्या भिंती आहेत ना या खूप जास्त खराब झाल्या ते, इकडची भिंत इकडची पूर्ण घरातल्याच, कारण आहे ना इकडं कसं ओल येते ना भिंतीतला, त्यामुळे ना सगळ्या भिंती अशा त्याच्यावरती ना असे काळे काळे डाग जमा होतात कलर केला तरी पण. त्यामुळे मग आम्ही म्हटलं की कलर करूनही काही उपयोग नाही, तरी नंतर ते 6 महिन्यात किंवा वर्षभरात जास्तीत जास्त ते आहे तसंच होणार आहे पुरत. त्यामुळे मग म्हटलं ना हे वॉलपेपरची आयडिया छान आहे. तर या साईडच्या भिंतीवरती आणि जे टीव्हीचं आहे ती आणि इकडची भिंत खिडकीवाली, तर याच्यावरती पण वेगळे मागवले ते, पण ते ॲक्च्युली काय झालं आम्हाला थोडासा उशीर झाला वॉलपेपर मागवायला, तर त्यामुळे ना ते जे वॉलपेपर आहेत ते एक वॉलपेपरचं डिलेवरी उद्या होऊन जाणार आणि आणखीन एक मागवलं आहे, तर त्याची सांगता येत नाही दिवाळीपर्यंत येते की नाही येते. तर ते मला आहे ना या भिंतीवरती लावायचं होतं, असं पर्पल शेडमध्ये होतं, ते मला या भिंतीवर लावायचं होतं. सो बघू आता कधीपर्यंत येते.
तर तसं जसं येणार तसं मी लावून टाकणार पटकन, कारण मग ते दिवाळीच्या दिवसांमध्ये जरा घराला पण लुक छान येणार, त्यामुळे मग ते लावणार आहे. आणि अजून मला माळा वगैरे काढायचे ते, तरी त्यातल्या त्यात एक तोरण होतं वरच्या वरती, तर ते लावून टाकलं. आणि आता दिवे लावायचे ते बाहेर, 6:30 होऊन गेले, ते अंधार पण पडायला लागले, तर म्हटलं आता दिवे लावून घेते. त्यासाठी वाती वगैरे करून ठेवलं ते आणि दिवे पण तेल वगैरे टाकून भरून ठेवलेत. तर आता दिवे लावून घेणार. आणि तर आता मी तुम्हाला रांगोळी दाखवते. आणि इकडे बघा हे असं तोरण लावलं आहे जे माझं लास्ट इयरचंच आहे, तर आता नवीन घ्यायचं आहे दुसरं. सो बघू आता उद्या गेल्यावरती काय काय शॉपिंग करणं होईल, तर ते बघता येईल. आणि मी तुम्हाला आता रांगोळी दाखवते. एकदम अशी सिम्पल अशी रांगोळी काढली आहे मी, कारण म्हटलं मग जास्त मोठी नको, मग उद्या परवा वगैरे असं काढता येईल. आणि आज त्या त्यांना जास्त वेळ पण नव्हता, कारण बाळ झोपले होते, तर मग म्हटलं तेवढ्या वेळात काढता येईल. तर उद्यापासून कसं यांना सुट्ट्याच आहेत, सो मग काही टेन्शन नाही, ते होणार काढून एकदम आरामात वगैरे काढून, कारण ते घेत. तर आता स्वयंपाकाची तयारी करायला घेते, जास्त काही बनवणार नाही, फक्त आहे ना मटकी आहे माझ्याकडं मोड आलेली, तर त्याचा भात बनवल, मटकी भात बनवणार आहे. आणि सोबत थोडंसं भजी वगैरे काढेल, कारण जास्त वेळ नाही आहे मला, आणखी हे पण बनवायचं आहे, शेव पण बनवायची आहे, कारण मग म्हटलं परत उद्या परवा असं केलं तर अजून टाईम. मला आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मी बनवते आता शेव. आणि इकडे माझं पिल्लू आलंय. काय करतोय तू? काय करतोय? करतोय हाय कर, चल सगळ्यांना हाय कर, हाय कर ना, हाताने हाताने असं हाय कर. काय करताय? तुझी गाडी कुठे? गाडी दाखवताना चल. नाही गाडी नाही बरं. गाडी तुझी कशी करते? गाडी कशी करते तुझी? अशी गाडी चालवतो तू? ओके ओके, दाखव आण गाडी. हाय, अरे वा, कशी चालते तुझी गाडी बघू मला. अशी चालते. आणि पिपीप कशी करते? हॉर्न हॉर्न कसा वाजतो गाडीचा? मोटर मोटर कशी करते गाडीची? कशी करते बघू, कशी करते बघू. बुम बुम करते असं. चलो बाय करा, बाय बाय. चला जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता मी ना इकडं दूध तापायला ठेवलंय एकीकडे, आणि आता शेवची तयारी करते. काही नॉर्मल शेव करणार आहे मी, लसूण शेव वगैरे काही करणार नाही, कारण बाळांना खायची असते, शौर्याला खूप जास्त आवडते शेव. आणि मग तसं पण विकत आणणं होत असते, तर त्यामुळे म्हटलं आता दिवाळीच्या निमित्ताने बनवते तर थोडीशी जास्तीचीच बनवल, कारण मग त्याला पण ती आवडते शेव. त्याला असं स्नॅक्सच्या टायमिंगमध्ये म्हणा किंवा सकाळी नाश्ता वगैरे झाल्यानंतर त्याला थोड्या वेळासाठी खेळताना दिली ना तर तो छान खातो शेव. तर दोघांची चालली गडबड गडबड, तर मी पटपट करून घेते. आणि आत्ता वाजलेत 11:30, सो लवकर तर झोपणार नाही आहेत दोघं पण, तसेही ते दोघं जण 12:30पर्यंत जागे असतात आणि तेवढ्या वेळात माझी शेव पण होऊन जाईल. सो म्हटलं मग आता पटकन बनवून घेते. आणि आजचा पहिलाच पदार्थ असणार आहे शेव दिवाळीच्या फराळातला बनवायचा. अजूनपर्यंत काय स्टार्ट केलेलं नाही आहे. सो बघू. आणि मला चकलीची भाजणी पण बनवायची होती, पण ते आत्ता काही जमणार नाही कारण टाईम खूप झाला आहे. मग उद्या सकाळी लवकरच उठून आहे ना बाकीची सगळी तयारी करून घेईल मी. तर चला आता पटपट शेव बनवते आणि तुम्हाला दाखवते मी कशी शेव बनवते ते. तर आता सगळ्यात पहिले इकडे ना मी बेसन घेतलं आहे, 2.5 वाटी बेसन घेतलं आहे, या वाटीच्या साहाय्याने मोजून घेतले. आणि त्यामध्ये आता आहे ना इकडे ओवा आहे, एक चमचाभर ओवा असेल जो मी आहे ना बारीक असा हातावरती चुरला आहे. तर त्यांनी थोडंसं ना अख्खा अख्खा टाकण्यापेक्षा नंतर थोडासा त्याला पावडर करूनच टाकायचा. त्यामुळं काय होतं की ज्यावेळेस आपण सोऱ्यातून शेव बाहेर पडत असते ना तर ओवा त्यातमध्ये अडकत नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे आपण. तर इतक्या शेवेसाठी एवढं मीठ पुरेसं होईल. आणि आता त्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची, हळद जास्त टाकायची नाही, एकदम थोडीशी, कारण बेसनला तसंही ऑलरेडी कलर असतो, तर त्याला हळद शेवला कलर येऊनच जाणार. सो त्यामध्ये एकदम थोडीशी अशी हळद टाकायची आपल्याला. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, जसं गरज असेल तसं पाणी टाकायचं, एकदम पाणी जास्त टाकायचं नाही. आणि त्याचं जे पीठ तयार करायचं ना आपल्याला, तर ते असं एकदम पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम असं मऊ सैलसर असं पीठ तयार करायचं आहे आपल्याला त्याचं. तर आता मी ते पटपट तयार करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे आहे ना असं पीठ तयार झालं आहे आपलं. आणि हे पीठ थोडंसं असं सैलसरच असलेलं गरजेचं आहे. आणि जर तेलाचा हात असेल ना तर तेलाच्या हाताने आपण काय करणार याला, ज्यावेळेस आपल्याला ते सोऱ्यामध्ये भरायचं आहे ना तर त्यावेळेस तेलाचा हात लावून मग ते त्याच्यात भरायचं, त्यामुळे ते चिटकणार नाही आणि सोऱ्याला पण तेलाचा हात लावायचा. तर चला आता मी तेल तापायला ठेवते आणि मग पुढची कृती दाखवते तुम्हाला. तर आता माझं इकडे तेल तापायला पण ठेवलं आहे मी. आणि जे आपण याचं बनवलं आहे बेसन पिठाचं जे शेवसाठी हे बनवलं आहे ना पीठ, तर ते पण तयार आहे. आणि इकडे आहे ना माझ्याकडे हा सोऱ्या आहे, तर याच्यामध्ये एकदम इझिली करून जातं आणि असं हे एकदम स्टेपल केल्यासारखं होतं, तर जास्त कष्ट करायला लागत नाही. जे जुन्या सोऱ्यांना करावं लागायचे, काही काही तर सोऱ्या अशा हाताने दाबायचे असायचे, तर त्याला करायचं म्हटलं तर खूप जास्त जोर द्यावा लागतो, पण याच्याने ना एकदम इझिली होऊन जातं. आणि त्यानंतर या दोन जाळ्या आहेत, एकदम छोटी आहे जी 0 नंबरच्या सेवची आहे आणि ही त्याच्यापेक्षा मोठी आहे. तर आता सध्या आपल्याला 0 नंबरची यूज नाही करायची आहे. तर आता ही मोठीवाली आहे तर ती मी यूज करते. आणि त्याची जी खरखरीत जी बाजू आहे ना तर ती खालच्या बाजूला करायची आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे बनवायचं. हे असं जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला केली आणि इकडे प्लेन बाजू आहे. तर आता मी ते पटकन बनवून घेते.
तर आता आपण आहे ना हे जे पीठ आहे तर ते त्याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने भरून घेऊ. पण आधी सोऱ्याला पूर्ण मी तेल लावून घेतले, त्यामुळे काय होणार की ते ना सगळं असं चिटकत बसणार नाही सोऱ्याला, नाहीतर काय होणार की पूर्ण पीठ आहे ना सोऱ्यातच राहणार आणि आपल्याला शेवेसाठी एकदम कमी पीठ भेटणार. त्यामुळे आता हे ना मी तर हे जे काय केले ते एकाच ह्याच्यात बसून जाणार, त्यामुळे मला ते परत परत भरायची गरज नाही. सो मी आता काय करते, सगळे एकदमच भरून घेते. स्टॉप करा आता थोडा वेळ. तर इकडे ना पीठ भरून घेतले मी आणि हे जे आहे ना ही त्याची ॲडजस्टमेंट आहे सोऱ्याची. तर हे असं असतं ज्यावेळेस पूर्ण खाली येतं तर इथं एक बटन दिलेलं आहे त्यांनी, ते प्रेस करून हे पूर्ण ओपनवरती करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे ना फिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, असं फिक्स करून घ्यायचं हे. तर आता आपलं सोऱ्या वगैरे तयार झालं आहे. तर हे बघा, जे आपण पिठाचा गोळा करून टाकला होता ना तर तो एका सेकंदातच वरती आलाय. सो आता हे आपलं तेल छान तापलेलं आहे, तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये शेव सोडून घेऊयात. झूम करायचं. तर शेवच्या असा गोल वेढा करून घेणार आहे आपण. त्याचे हे जे बबल्स आहेत ते पूर्ण सेट होऊ द्यायचे छानपैकी आणि त्यानंतर मग आपल्याला आहे ना एक साईडनी पलटी करून घ्यायचं. तर ही आता एक साईड होत आली आहे पूर्ण, तर थोडेसे अजून त्याचे बबल्स कमी होऊ द्यायचे आणि त्यानंतर त्याला पलटी करायचं आपल्याला. हे आपण एक साईडला पलटी करून घेणार आहे आणि आता ही शेव दोन्ही बाजूने अशी छान शेव आपल्याला आहे ना परतून घ्यायची. तर इकडे बघा माझी शेव पूर्ण तयार करून झाली आहे. तर इकडे शेव बघू शकता तुम्ही, अजिबात ऑइली नाही आहे आणि एकदम मस्त त्याला तेल बिल अजिबात झालेलं नाही आहे. हे बघा, आणि अशी ना छान कुरकुरीत झाली आहे. तर आता आहे ना एकदम पूर्ण शेव अशी मस्त झाली, अजिबात मऊ नाही किंवा काहीच नाही. त्या फ्लेमवरती जरी तळाले ना तर ना तरी पण मग ते ना मऊ पडते. जास्त जर मोठा ठेवला तरी पण मग करपून जाते लवकर. त्यामुळे ना शेव अशी ना जरा मीडियम फ्लेमवरच तळायची. तर चला आता मी हे सगळं भरून ठेवते.
आणि इकडे शौर्याचं बघा कसं खेळणं चाललंय. शौर्य काय करतोय तू? शौर्या बबडू, ए बबडू काय करतोय? इथं बघ, सगळे पडदे काढले ते घराचे. आणि ह्या पोराचं काय चाललंय बघा. शौर्या इकडे बघ, काय करतोय? काय चाललंय? पळापळीच चाललंय आमची नुसती. तर हे जे सगळे पडदे होते ना, तर ते सगळे काढायला लावले होते मी त्यांना. आणि ह्या पिल्लांचं बघा, त्या पडद्यांमध्येच खेळणं चाललंय. आणि आता वाजले ते कंप्लीट 12:10 झाले ते. अजिबात अजून झोपायचं काही नाव नाही दिसत आहे त्यांचं तर आता मी इकडे शेव घेतली आहे त्याच्यासाठी थोडीशी, आणि आता त्याला दाखवते. तुम्ही त्याची रिॲक्शन बघा. शौर्य हे बघ काय, हे बघ काय, हे बघ इकडे बघ काय, हे काय रे, इकडे बघा आमचं कसं काम चाललंय खाऊ खायचं. कसं आहे खाऊ, कसं झालंय? छान छान झालंय, छान छान झालंय का? अरे अरे अरे, हे असं खायचं पण असं पसरवायचं पण चालतंय. मग खालचं उचलून खायचं, त्याला ताटातलं उचलून खायला आवडतच नाही अजिबात. आहे बघा. आणि आता शरू शेव खातोय. कशी आहे बाबू शेव? छान छान झाली आहे. कशी झाली आहे? यम्मी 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 झाली का? इकडे बघा शौर्याचं मस्त काम चाललंय, कारण त्याला ती शेव आवडतेच आहे. तुझं काय चाललंय? कशी आहे शेव? छान छान. कशी झाली आहे? छान छान. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Good night. Bye bye करा. बाय. गुड नाईट बोल. Good night. फ्लँकीज दे, एक फ्लँकीज दे. बाय.
बाबा.
बाबा.